Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 2 बटाट्यांपासून अतिशय भन्नाट अशी ही भाजी बनवून दाखवणार आहे. खूपच झटपट होते, कमी वेळामध्ये तुम्ही ही भाजी तयार करू शकता. पाहुणे आल्यावरती करा किंवा डब्यासाठी करा, अगदीच उत्तम पर्याय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. थोड्याशा मोठ्या साईजचे बटाटे आहेत. आता तुम्ही किती लोकांसाठी भाजी बनवत आहात त्यानुसार तुम्ही इथे बटाट्यांची क्वांटिटी वाढवू शकता. तर बटाटे आपल्याला इथे छान असे उकडून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाही आहेत. अगदी 4 ते 5 शिट्ट्या लावून बटाटे उकडून घ्यायचे आहेत. जर बटाटा कच्चा राहिला की ही भाजी इतकी हवी इतकी चांगली होणार नाही, त्यामुळे बटाटा छान उकडून घ्या, म्हणजे बटाटा सोलताना त्याची साल देखील अगदी सहज निघली जाते. तर आता इथे दोन्ही बटाट्याची साल मी सगळी काढून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मी बटाटे हाताने छान असे कुस्करून घेणार आहे आणि बटाटे छान शिजल्यामुळे अगदी सहज कुस्करले देखील जातात. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घेतलेलं आहे. जिरी मोहरी छान फुलून द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. लसूण घातलेला आहे, 5 ते 6 लसूण चिरून घेतलेला होता आणि हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या 5 ते 6. या रेसिपीसाठी शक्यतो हिरवी मिरची इथे मी जास्तच घेतलेली आहे. जर तुमच्या घरात लहान मुले जर खाणारी असतील तर तुम्ही मिरचीचं प्रमाण हे कमी करू शकता. आता हिरवी मिरची छान परतून झाली की यामध्ये आपण मोठ्या आकाराचा कांदा इथे मी बारीक एकदम असं कट करून घेतलेला आहे. कांदा छान बारीक कट करायचा आहे आपल्याला, मोठा मोठा कट करू नका, बारीकच कट करायचा आहे. आता कांदा फास्ट गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. कोणत्याही भाजीमध्ये किंवा कोणतीही रेसिपी करताना कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी तुम्ही मिठाचा वापर करू शकता, त्याने कांदा टोमॅटो लवकर शिजण्यास मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे. जास्त देखील करपवायचा नाही आपल्याला, अगदी मीडियममध्ये फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय झाला की त्यामध्ये इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. या रेसिपीसाठी शक्यतो कोथिंबीरचा वापर हा जास्तच करायचा. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि हे 1 मिनिटभर तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट रेसिपी आहे, तुम्ही डब्यासाठी किंवा वरण भाताबरोबर किंवा मध्ये आधीही झटपट अशी भाजी बनवू शकता, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करा.
आता इथे जो बटाटा आपण कुस्करून घेतला होता तो घालून घेऊया. तर इथे मी हातानेच बटाटा छान असा कुस्करून घेतलेला आहे. जास्त मोठ्या मोठ्या फोडीमध्ये देखील बटाटा आपल्याला इथे कुस्करायचा नाही आहे. अगदी बारीक फोडीमध्ये मी कुस्करलेला आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागला जातो आणि त्यामुळे भाजी अजून जास्त चविष्ट लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता बटाटा छान मी असा मिक्स करून घेतलेला आहे भाजीमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. बटाटा कुस्करून झाला की आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजी मंद गॅसवरती शिजून घ्यायची आहे. त्यामुळे बटाटा आणखी छान लागतो आणि भाजी देखील खूप जास्त चविष्ट लागते. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर आजची ही झटपट डब्यासाठी भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.